सांगा ना तुम्ही, विनंती आहे. अहो तुम्ही सप्त्याच्या पंक्तीत म्हणता वरची तरी तरी द्या, अरे सप्त्यात तरी बादलीतलं खालचं खा का, सप्त्यात बी तरीच हाणायची तुला. हे ना तो वाटोळ आहे, अर्धा आयुष्य ह्याच्यात गेलं. सजने रसा रसा वाट, रशानं तर काटा काढला जिंदगीचा. पुरुषांचं मरू द्या, मला बायकांचं नवल वाटतं. मस्त घेऊन आलाय त्याला वर महाराज बरं का. असा मित्र पाहिजे बरं का आयुष्यात, असा भाऊ पाहिजे ज्यांना हाताला धरून कीर्तनात आणलं पाहिजे, त्याच्यासारखं वैभव नाही दादा. तुमच्या हाताला धरून कचकच कांद्याला नेते ती महाराज बरं का, त्याच्यामुळे तुमच्या आयुष्याचं वाटोळ आहे. ते बिचाऱ्यानं व्यवस्थित व्यासपीठावर आणलं ना, खाली येस का, थांब मी येतो न्यायला, काळजी करू नको. पांडुरंग असाच आहे हो, खाली येस का, काळजी करू नको, वर यायचंय का तुला, मी येतो, हाताला धरतो. तू डगमगतोय का, मी हाताला धरून वर आणतो, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी कुणालाच भेट नाही महाराज, मी धरतोच तुला. अगदी असं आहे बघा पांडुरंग. फक्त आहे ना पांडुरंगाना हात धरला याची जाणीव पाहिजे महाराज. हे न केलंय हे माहीत असलं पाहिजे, मी केलंय हा अहंकार नको. अहंकाराचा वारा न लागो. राजस म्हणजे लाडावलेला, राजस म्हणजे राजाचं पोरग लाडावलेलं, वैष्णव म्हणजे लाडावलेला असतो दादा. काळाचेही काळ लढीवाळ विठ्ठलाचे. आई बाप बाप एवढा श्रीमंत म्हटलं आम्हाला लाडायला काय लागतं, पण कसं आहे ना ते लाडावलेलं स्वरूप अहंकारात नाही गेलं पाहिजे.
अहंकार नाडीला तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला. हे अहंकार नाडीला तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला.
अहंकार केला तुका म्हणे वाया गेला. बरं साधच आहे ना दादा, जिथं कुठे अहंकार आहे बरं कशाचा करावा? हो काही नाही हो आपलं, काहीच नाही. पण आपली अवस्था अशी आहे की सगळं माझं आहे या भ्रमामध्ये आम्ही सुख नाकारतोय. नको देवा, अहंकाराचा वारा न लागो राजसा माझी या विष्णुदासा. बरं विष्णुदास तर मरू दे देवा, भाविक, भाविक म्हणजे माळकरी नाही पण वारी करतोय, भाविक आहे. माळकरी नाहीये पण पांडुरंगाला मानतोय, भाविक आहे. अशाला सुद्धा अहंकार हो देवा नको. खरंच माझी विनंती आहे, घरात परमार्थ असू द्या, पाया पडते माऊली तुमच्या. जे आम्ही आज शिकतोय ना दादा, हे माऊलींनी फार पूर्वी सांगितलं आम्हाला. हे जे आता आम्ही बेसिक शिक्षण घेतो ना, art, commerce, science, C B S C, S S C, B H M S, M B B S, P H D, agriculture, M P C, U P C, विश्वातले सगळ्यात मोठे सायंटिस्ट संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानोबारायांसारखे शास्त्रज्ञ आजपर्यंत झाले नाही बरं. ते म्हणताल काय संबंध परमार्थाचा आणि विज्ञानाचा? या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी अठराशे सहा साली पाश्चिमात्य संस्कृतीने लावला असं आमचं मत आहे. वेस्टर्न कल्चर साडेसातशे वर्षापूर्वीचा काळ आहे. सोळा वर्षाचे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे नि आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे तया विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेशे म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होणार हे सोळा वर्षाच्या ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. हे विज्ञान आम्हालाही आजपर्यंत नाही कळलं. करा ना विचार. चाचूचे नि सांडसे खंडी जपै पाणी राजहंसे तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटोणे देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय, म्हणून नाही त्या भ्रमात अडकू नका. किती पुस्तकं वाचली तरी ज्ञानेश्वरीची सर येणार नाही. तुम्हाला नाही कळली ज्ञानेश्वरी तरी वाचा, तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, ज्ञानेश्वरीला तुम्ही कळलात तुमच्या जीवनाचं कल्याणच आहे. फक्त माऊलींना कळू द्यायला लेकरू माझं. माऊलींची फक्त विश्वास, बहीण म्हणून सांगते, विश्वास ठेवा. नाही त्या गोष्टीच्या खाली घ्या त्याला, नाही त्या गोष्टीच्या पाया पडू नका. नको. काय राहिलं हो दादा कलियुगात? हा, ज्या डोळ्याला पांडुरंग आवडायला पाहिजे त्या डोळ्याला भलत्या गोष्टी आवडायला लागल्या. काय राहिलं सांगा ना. बाप म्हणून भाऊ म्हणून सांगा, नजरेत नजर घालून सांगा माझ्या. बाया वाचवणारे आपण बाया नाचवायला लागलो तरी लाज नाही राहिली आपल्याला. राहिली? अरे ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे ती गोष्ट स्वाभिमानाने मिरवताय तुम्ही. मांसाहार करणं स्वाभिमानाची गोष्ट आहे. स्टेटस आहेत त्याचे. पार्टीला गेलतो आज, मटन थाळी आणली, चिकन थाळी आणली, बिर्याणी आणली, दारूचा खंबा स्टेटसला. अरे ज्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे ती गोष्ट तू स्टेटसला ठेवतोय. बरं दणका उठवलाय, Nad karti ka, यावंच लागतोय, आज सोमवार उद्या मंगळवार. आमचा भाग तर बेकार झाला निसता महाराज बरं का. काय राहिलं? अरे लाज वाटायला पाहिजे आपल्याला. आपण हिंदू धर्मात जन्माला येऊन आपलं असलं वागणं आहे. आपण स्टेटस ठेवतोय रे त्याचे. ठेवा ना स्टेटस. आज इथं कीर्तन आहे, उद्या तिथं भजन आहे, आज इथं हे, उद्या रामायण आहे, पुन्हा हे करा ना बाबांनो. हा, बायावर पैसे उधळणं तुम्हाला भारी वाटायला लागले. अख्ख्या जगाचा बाप आहे ब्रह्म, देवळात नाही आज.
अख्ख्या जगात पुष्कर क्षेत्र सोडलं ना, ब्रह्मदेवाचं मंदिर नाही. त्याचं कारण फक्त नजर आहे. डोक्यात ठेवा रे. अहो, शाहिस्ताखानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी भीतीनं कुठतरी लपली. शाहिस्ताखानाची बायको पळत पळत आली. जहापना जहापना, मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रु है, पण बायकोला सांगतोय, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो, ऐसी उनकी परवरिश नहीं कि औरत की तरफ गंदी नजर डाले, औरत जात की इज्जत करने वाले लोग है वो, बेटी नहीं उठाते. बायकोला कौतुक वाटलं. क्या लगता है आपको जहापना, तुमने उनकी बहू बेटियां उठाई, यहां तक उनकी इज्जत तक लूट ली, उस वक्त तुमने नहीं सोचा वो औरत है उसका क्या कसूर? अगर तुमने उनकी औरतों को जलील किया तो शिवा बदला नहीं लेगा? बेशक लेगा बेगम, क्यों नहीं लेगा? आज उंगलियों पर जान चली गई, कल गर्दन से जाऊंगा. नाम, रुतबा, सल्तनत, इज्जत, शोहरत, यहां तक जिंदगी तक नहीं बख्शेगा वो शिवा. लेकिन एक बात की जबान देता हूं, इन आंखों ने देखा है, बेटी उनकी हो या अपनी, औरत जात की धर्मजात नहीं देखते वो. वो किसी भी मुल्क की हो, कितनी भी सुंदर क्यों ना हो, आगे से समर्पित करने वाली भी क्यों ना हो, हर औरत जात को देवी की तरह पूजते हैं. ऐसे हिंदू है वो, औरत जात की इज्जत करते हैं. अरे मायबापा हो, शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं, त्याचे वारसदार आहेत आपण. काय जगणं पाहिजे आपलं. आपल्या नजरेत तेवढीच प्रखरता, तेवढंच सामर्थ्य आणि तेवढंच पावित्र्य हवं तर हिंदू आहेत आपण. स्वाभिमान बाळगा ना, माज कशाचा करताय? आणि ह्या गोष्टी माजाच्याच आहेत हा. हे जे चुकीचं वागणं हे माजामुळेच, अहंकारामुळेच. तर काय कमी केलं देवाने सांगा. अरे घाला ना माळ, घाला कपाळाला गंध लावा, मिरवा स्वाभिमानाने, सांगा वैष्णव आहे म्हणून. याची काय लाज बाळगायची? नको ना पण दादा, नाही त्या गोष्टीत आम्ही फार स्वाभिमानी आहोत. नको विठ्ठला, नाही त्या भानगडीत नको. माझ्यासाठी अहंकाराचा वारा न लागो, माझ्यासाठी आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी राया. मी चाकर आहे यातच फार मोठं आहे, तू मालक आहेस हाच माझा मोठेपणा आहे. होईन भिकारी पंढरीचा वारकरी. अरे भिकारी व्हायला तयार आहे पण तुझ्या दारातला, बाकी कोणाच्या नाही. लाज बाळगणार नाही तुझ्या दारात, बाकी कुठं नतमस्तक होणार नाही. आणि जर मी असं वागलो तर मला माहीत आहे माझ्या कुळाला आयुष्य कमी पडणार नाही. नामदेवराय म्हणतात तुम्ही कल्पना सोडा, अहंकार सोडा, परमात्म्याला बाप माना. त्या दिवशी मी तुम्हाला सांगतो अकल्पायुष्य भावित या कुळा.
माझी याद घडा हरीच्या दारा, माझी याद घडा हरीच्या दारा, माझी याद.
कल्प आयुष्य भावे दया गोडा, माझी घडा हरिच्या दासा, माझी घडा हरिच्या दासा, माझी घडा हरिच्या दासा. कल्प आयुष्य आयुष्य भावे दया गुडा, कल्प आयुष्य आयुष्य भावे दया गुडा. माझी घडा हरिच्या दासा, माझी घडा हरिच्या दासा, माझी घडा हरिच्या दासा, माझी घडा हरिच्या दासा. कल्पनेची माता, कल्पनेची
यांना जर परिपूर्ण बनवायचं असेल, कल्पनेची बाधा न हो कवणे काळी. कल्पना असत्य. योग याग विधी येणे नोहे सिद्धी वायाची उपाधी. हे जे माऊली म्हणतात ना, द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान तया कैचे कीर्तन, हे नको. मीच मोठा हे नको, नको विठ्ठला, कल्पनाच नको. हे फार विचित्र आहे रे. विवेकाते भुलवी संतोषाशी चाड लावी, बैसी जे तरी हिंडवी दाही दिशा. विवेकी माणसाला अविवेकी बनवतं, संतोषाला चाड लावतं, बसल्या जागी फिरवतं, अशी कल्पना आहे बघ. असं मन आहे, नको देवा. ह्या मनाचं कुठं ऐकावं. आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया भाग गेला. लय बेकार बरं काय मन. चंचलतेचे दहा प्रकार. मनोमत करो मेघो माननी मदनो मरुत मा मधुमर्कटो मत्स्य मकार दश चंचल, असे चंचलतेचे दहा प्रकार.
पड मनत तलात पड. हो
अहो फार चंचल आहे. किती माकडाला दारू पाजली. कुणाला? माकडाला. माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही, माणसं म्हणतात मला माहित नाही, माणसं म्हणतात. इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातावरी करा. इतकं व्यसनमुक्त पेट आहे का? बरं, ते बिचारे प्रामाणिक तरी येत महाराज बरं का, तेवढ्या एकांनी हात तरी वर केला. तर मी काय म्हणते, मला नाही कळायचं, त्याला कळेल ना, देवाला तर कळेल की नाही? <laughs> अवघड आहे. माणसं मान्य करत नाही दादा, चुका तर करतात पण करत जा, से सॉरी, ऍक्सेप्ट करायचं आणि सोडून द्यायचं. मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका, फक्त मान्य करायची ताकद ठेवत जा. मला सांगा, माकडाला दारू पाजल्यावर माकड किती चंचल होईल? अहो माणसाला पिला तर माणसं म्हणतात कळत नाही, मला वाटतं कळतं. पिलेला माणूस कधी रस्त्याच्या मधोमध झोपलेला बघितलं का तुम्ही? कुठं पडतं ते? कडला, त्याला माहित आहे तिकडं राहतंय, मधी पडल्यावर जातंय महाराज बरं का, सगळं कळतंय, नाटकं करतंय. खरं सांगा माय, रात्री मार मार बायकोला मारतं, सकाळी तिलाच म्हणतं नव्हतं ग मारायचं, पिल्यावर कळत नाही. कसं कळत नाही? हात वावाळायचा बरं कळतो. आता काय करायचं माय, पिलं ना टोपलभर शेळीच्या लेंड्या समोर नेऊन ठेवायच्या, त्यांना म्हणायचं काळे मनुकय ताकद वाढती, गोड लागत्यात खा. खातील का ग माय? अगं किती बी टाकलेली असू दे, तेवढ्या धुंदीत म्हणीन येडाय का मी, लेंड्या आहेत ना त्या, सगळं कळतं. आणि ते डोक्यातलं काढा, इंजेक्शन औषधानं दारू सुटत नाही. अशी जर इंजेक्शननं दारू सुटली असती ना, या पिणाऱ्याच्या बायकांनी मंगळसूत्र ऐकलं असतं पण इंजेक्शन आणलं असतं. आई शपथ सांगते, असं रातचं दिलं असतं झोपीत, घे म्हणली असती, घे जनावरा. लय त्रास आहे रे. विनंती आहे, इथे एकच पर्याय, संगत सत्य स्वीकारायचं. चांगल्याची संगत लागली की चुकीच्या मार्गाला जात नाही माणूस. मग आधीच ते माकड, त्याला दारू पाजली, दारू पाजल्यावर विंचू चावला, विंचू चावल्यावर पाठीमागं भूत लागलं, माकड किती पळेल? मर्कटोसुरापानम यत्र वृश्चिक दंशनम तन्मध्ये भूतसंचारो यद्वा तद्वा भविष्याते. इतकं बेकार आहे देवा. अरे याच्या कल्पनेच्या पाठीमागे लागून मला चालणार आहे का? मला सुखी राहण्यासाठी ठेविले आनंद भगवंताने जे दिलंय त्याच्यातच सुखी राहता आलं पाहिजे, आणि त्याच्यासाठी मला हे नाकारता आलं पाहिजे. काय नाकारायचंय? कल्पनेची बाधा न हो कवणे काळी ही संत मंडळी.
ही मंडळी चुकी आलो, ही संत मंडळी
बर चल देवा, कल्पना नाकारली पण आहे त्याचा गर्व आहे ना, मी केला याचा अहंकार आहे. नको देवा, अहंकार तर सोड, अहंकार एवढी पात्रता नाही. अहंकार देवाला आणि संताला येतो, आपण फक्त वाऱ्यातच आहे, त्या वाऱ्यानंच आपली बेजारी केली आहे. नको देवा, राजस जरी असलो तरी तुझा आहे, तुझ्या मुळं आहे याची जाण ठेव. काही नाही, काहीच नाही जमलं, कमीत कमी निदान म्हणजे कमीत कमी निदान एवढं तरी. काही माणसं म्हणले आजपर्यंत काहीच कीर्तन नाही कळलं, काही हरकत नाही, निदान पांडुरंग म्हणाल की नाही, विठ्ठल म्हणाल की नाही, रामकृष्ण म्हणाल, तेवढं करा. काय करायचं? फक्त भजन. दोन्ही हात वर करा प्रेमाने, दोन्ही मस्त छान भजन करूया. राधाष्टमी आहे आज, सुंदर देवाचं नाव घेऊया. राधे कृष्ण राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे,
राधे श्याम
राधे श्यामा श्याम
राधे राधे,
राधे कृष्ण राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे, राधे कृष्ण
राधे कृष्ण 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 राधे
राधे राधे,
राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे,
राधे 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 राधे. राधा आणि कृष्ण वेगळे नाही बरं का, आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतरे. कृष्णाला बोलवायचं असेल ना, राधे राधे रट्टो चले आएंगे बिहारी, आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी, आए बिना रह नहीं पाएंगे बिहारी. राधे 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 रट्ट चले आएंगे बिहारी. येतो देव. राधे माताचं नाव घेतलं की देव येतो. लोकांनी उगा काही बोबाटा, मला वाईट वाटतं दादा, ही माणसं जेव्हा राधाकृष्णाला फक्त प्रेमाचंच नाव देतात ना, फार शोकांतिका वाटते. राधाकृष्ण प्रेम नाही, राधाकृष्ण भक्ती आहे, राधाकृष्ण वात्सल्य आहे. राधाकृष्ण किती प्रेम पवित्र असावं याचं परिपूर्ण उदाहरण आहे. आमच्या पोरांनी वाटोळं करून टाकलं त्या राधाकृष्णाचं. तू माझी राधा आणि मी तुझा कृष्ण, हा शिमडी राधा आणि विमलवाला कृष्ण, कसं रे दादा? नाही हो आपली पात्रता, ना माझी ना तुमची, कोणाचीच राधेच्या पायाची धूळ व्हायची सुद्धा पात्रता नाही. नको देवा. काय आहे ती राधा? मीठे रस से भर्यो री, मीठे रस से भर्यो री राधा राणी लागे, महाराणी लागे, मुणे खारो खारो जमुना जीरो पाणी लागे, मणे खारो खारो जमुना जीरो पाणी लागे, मीठे रस से भर्यो री.